नमस्कार, मी अ, हर्षल देवराम पाटील, राहणार मांजरोद, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे इथला शेतकरी बोलत असून मी मागच्या वर्षी दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षासाठी महाबीज या कंपनीकडनं उत्कर्ष म्हणून मुगाची variety घेतलेली होती. त्यांचे जे शिरपूरचे डीलर आहेत त्यांच्याकडनं. तर अ, अतिशय चांगलं वाण आहे आणि उत्पन्नही चांगलं होतं. मी त्या पेरणीच्या आधी त्याला पी एस बी आणि आपला ट्रायकोडर्माची सीड ट्रीटमेंट केलेली होती. दोन ओळीतील अंतर बावीस इंच अशी होती. त्याची पेरणी केली. पेरणी केल्यानंतर केल्यानंतर मध्ये त्याला एक बुरशीनाशक अँट्राकॉल म्हणून आणि एक आळीनाशक प्रोक्लेम हे घेतलं होतं. त्याच्यानंतर शेंगांच्या अवस्थेत त्याला आपण कोरायझन ही फवारणी केलेली होती मी. तरी मला उत्पन्न चांगलं आलेलं आहे. एकरी ते साधारणतः पाच ते सहा क्विंटल मला उत्पन्न आलेलं होतं. तरी ह्या वाणाचं उत्कर्ष हे जे वाण आहे अतिशय चांगलं आहे. तर शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त हे वाण महाबीजकडनं घेऊन त्याची पेरणी करावी ही विनंती मी करतो.
महाबीजचं बियाणं हे खणखणीत नाणं.